cleaning हे असं काम आहे ना की ते प्रोसेस कंटिन्यू चालूच असते. आज केलेलं काम आपल्याला परत 8 दिवसानंतर तरी करावंच लागतं. आपली रोजची cleaning वेगळी, हप्त्यातली cleaning वेगळी, 15 दिवसाची cleaning वेगळी आणि महिन्याभरालाही आपल्याला अशा काही गोष्टी क्लीन कराव्या लागतात ज्यांनी आपलं घर नेहमी सुंदर, नीटनेटकं आणि स्वच्छ दिसेल. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्याशी मंथली cleaning रुटीनमध्ये काय काय cleaning मी करते हे तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मग वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. पहिल्या नंबरची cleaning आहे शू रॅक cleaning. आता हीच शू रॅक जर तुम्ही घराच्या आतमध्ये ठेवली असेल तर महिन्याला नाही, प्रत्येक 15 दिवसाला तुम्ही क्लीन केली तर चांगलं आहे. तसाही आता पावसाळा चालू आहे, चपला शूज ओले असतात, ते तसेच ठेवले जातात, त्यामुळे कुबट वास येतो, वातावरण फ्रेश वाटत नाही, म्हणून 15 दिवसाला cleaning करूनच घ्यावी. आणि जर बाहेर ठेवली असेल तरीही महिन्यातून cleaning करणं गरजेचंच आहे, तसाही घाण वास येतो. आता मी इथे फक्त ओल्या कापडाने शू रॅक पूर्ण पुसून घेतली. इतकी चपला आणि बूट असतात ना आपल्याकडे आजकाल, पहिले कसं 2 चपलांचे जोड असायचे बस, पण आता शू रॅक कमी पडते आणि सगळीकडे परिस्थिती सेमच आहे. कितीही मोठी शू रॅक असली तरी ती कमीच पडते. जसं आपल्याला घर कमी पडतं त्याचप्रमाणे शू रॅकही कमीच पडते. बरोबर बोलली की नाही हे मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर कोलिन टाकून पुसून घेतलं आणि त्यात मी फिनाफ्थलीनच्या गोळ्या टाकल्या, म्हणजे त्यांनी आता सुगंध येणार असं मी म्हणणार नाही, शेवटी चपला आणि बूट आहेत तिथे, पण थोडं का होईना म्हणजे किडे जाणार नाही आणि खूप दुर्गंध येणार नाही. तर व्यवस्थित चपला आणि सगळे बूट वगैरे अरेंज करून ठेवले. तर महिन्याभरासाठी मी फ्री आहे, ती विस्कटणार आहेच, पण परत पुढच्या महिन्यात तशीच मी ती क्लीन करून घेईन. बऱ्याच ठिकाणी आपण कालीन ठेवलेले असतात, सेंटर टेबल खाली, चेअर खाली, एखाद्या दुसऱ्या टेबल खाली, तर ते सगळे कालीनही आपल्याला महिन्यातून एकदा स्वच्छ करावे लागतात. ज्याप्रमाणे आपण 15 दिवसातून डोअर मॅट स्वच्छ करतो त्याचप्रमाणे त्या कालीन थोडेसे जाड असतात, हे कालीनही प्रत्येक महिन्यातून मी धुते. त्यानंतर सेंटर टेबल खाली जे कालीन ठेवलेलं आहे ते थोडंसं जाड आहे आणि आता पाऊस इतका चालू आहे ना, जे पुण्यात राहत असतील त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते मी वॉश करत नाही आणि तसंही ते मी महिन्याला वॉश करत नाही, 2 महिन्याला वॉश केला जातं. आणि जाड असल्यामुळे किंवा तिथे जास्त वावरणं नाही आहे किंवा खाणं पिणं जास्त होत नाही, त्यामुळे तेवढं ते खराब होत नाही. पण धूळ इतकी जाऊन बसते त्यात की ते प्रत्येक महिन्याला किंवा 2 महिन्याला धुवून टाकावं लागतं. त्यानंतर तिसऱ्या नंबरच्या cleaning मध्ये येतं सोफ्याचं cleaning. आपल्या घरातलं जे मेन अट्रॅक्शन असतं ना, म्हणजे कोणी आपल्या घरात आतमध्ये आलं की सगळ्यात पहिली दिसणारी वस्तू म्हणजे आपली TV unit आणि आपला सोफा. तर सोफ्यावर जर तुमचं कवर असेल तर छान कवर चेंज करा, पिलो कवर चेंज करा, ते स्वच्छ धुवून घ्या. आता पावसामुळे मी सोफा कवर धुवून घेत नाही आहे, त्यावर खूप धूळ झालेली आहे, मलाही माहिती आहे. पण पावसाळ्यात जर ते वाळायला घातलं तर ते नीट वाळणार नाही आणि त्याचा कुबट वास येईल. त्यामुळे सगळं मी काढून घेतलं. तुम्ही बघितलं की किती कचरा त्या आतमध्ये गेला होता, तर तो कचरा सगळा झटकून घेतला आणि मागूनही म्हणजे सोफ्याच्या मागेही कधी सोफा सरकवला जात नाही. आता रोजच हे काम आपण करू शकत नाही, पण प्रत्येक महिन्याला कितीही सोफा जड असला ना तरी तो सरकवून घ्या, त्यामागे पुसून घ्या, झाडून घ्या. आणि सोफा जर असा प्रत्येक महिन्याला स्वच्छ केला, व्हॅक्यूम क्लीनर जर असेल तुमच्याकडे तर प्रत्येक 15 दिवसाला तुम्ही हे काम करू शकता. तर आता मी सोफा कवर काढलं तर नाही आहे, पण व्यवस्थित झटकून घेतलं. त्या मागचा जो भाग आहे सोफा सरकवून तोही झाडून घेतला, त्यानंतर पुसूनही घेते. डेली cleaning मध्ये सुद्धा सोफ्याची cleaning येते, पण ही जी cleaning आहे ती आपल्याला प्रत्येक महिन्यातून करायची आहे. आता सोफा सरकवून घेतला तर थोडीशी स्पेस तिथे आहे आणि सोफा सरकवल्यानंतर लगेचच मी प्रत्येक महिन्याला विंडोची cleaning ही करून घेते. आता विंडोची डीप cleaning मी करत नाही, डीप cleaning हे अश्विनचं काम आहे, त्यासाठीचं एक गॅजेटही माझ्याकडे आहे, पण तरीही माझ्याकडून तेवढा कचरा निघत नाही. जेवढा शक्य होते, जेवढं माझे पेशन्स असतात तेवढा मी तो करण्याचा प्रयत्न करते. सोफा असल्यामुळे विंडोही नीट क्लीन केला जात नाही. अशा वेळी जेव्हा सोफा क्लीन करते म्हणजेच सरकवून घेते त्यावेळी विंडोही क्लीन करून घेते. आणि तसंही सोफा असो किंवा नसो, प्रत्येक महिन्यातून आपल्या घरातल्या जेवढ्याही विंडो आहेत त्या सगळ्या आपल्याला क्लीन करून घ्यायचे. इतकी धूळ आतमध्ये येते, बाहेर इतकं कन्स्ट्रक्शन चालू असतं, सगळी धूळ कचरा तिथे साचलेला असतो आणि ते चांगलं वाटत नाही जर कुणी ते बघितलं किंवा आपल्याकडे कुणी आलं, इतकं घर आपलं स्वच्छ दिसतं पण विंडोत मात्र असा कचरा दिसतो. त्यामुळे त्यावरून एका छोट्या गोष्टीवरून आपल्याला जज केलं जातं. आणि सगळ्यात मोठा टास्क तो म्हणजे या ज्या नेट आहेत, ज्या जाळ्या आहेत त्या cleaning करणं. थोडा ब्रश मी त्यावर मारला, इतकी धूळ होती. मी मास्क घालून हे सगळं काम करते कारण मला धुळीची एलर्जी आहे, तर त्याने ते काम शक्यच नव्हतं. शेवटी ओला कापड घेतला आणि त्या सगळ्या जाळ्या पुसून काढल्या. आम्ही जेव्हा मुंबईमध्ये एक्स्ट्रा नेट लावलेल्या होत्या ना, त्या काढून आम्हाला छान बाथरूममध्ये धुता येत होत्या, पण या नेट अजिबात काढता येत नाही, त्यामुळे तेवढ्याच त्या कठीण आहे धुणं किंवा पुसणं.
तर बेडरूममधलीही जी विंडो होती ती व्यवस्थित क्लीन करून घेतली, काचाही क्लीन करून घेतल्या, पण काचा व्यवस्थित क्लीन झालेल्या नाही आहेत, त्या अश्विन क्लीन करतात आणि त्यांनाच ते काम बरोबर येतं. त्यानंतरच्या cleaning मध्ये येतं डायनिंगची cleaning. आता तुम्ही म्हणाल की डायनिंग cleaning महिन्यातून एकदा कशी करते, तर आपण वरवर तर डायनिंगची cleaning दिवसातून 2 ते 3 वेळा करत असतो, पण खालच्या भागामध्ये किंवा खालचा जो भाग आहे त्याकडे कुणी लक्षच देत नाही, त्याखालीही जाळी लागलेली असतात किंवा धूळ बसलेली असते. तर महिन्यातून एकदा सगळ्या चेअर बाजूला काढून त्या खालची जाळी काढून घेणे किंवा पुसून घेणेही गरजेचं असतं. आणि जेव्हा आपण जाळी जळमटं काढतो, मग ते बाथरूममधली, घरातली किंवा डायनिंग खालची असू देत, नेहमी कपडा बांधायचा, कारण कधी छोटे स्पायडर मोठे स्पायडर असतात ते अंगावर पडतात आणि त्यातून ना कधी कधी रॅशेस होतात. मला याचा अनुभव नाही आहे, पण मी बघितलं आहे, त्यामुळे मी सेफ म्हणून असा एक मोठा स्कार्फ बांधून घेते किंवा ओढणी तरी बांधून घेते, म्हणजे धुळीची एलर्जी असेल तर तीही होत नाही आणि आपलं कामही व्यवस्थित होतं. आणि झाडूनही रोजच्या रोज आपण हे काम करू शकतो. तर डायनिंगच्या खालचा जो भाग आहे तोही क्लीन करून घेतला. आता सोफाचं कवर आहे तेही व्यवस्थित टाईट करून घेतलेलं आहे. त्यानंतर लगेचच झाडून आणि पुसून घेतलं, म्हणजे लिव्हिंग रूमचा जो एरिया आहे तो माझा पूर्णपणे क्लीन झालेला आहे. आपल्या घरातल्या अशा काही वस्तू असतात त्याकडे फारसं असं लक्ष जात नाही, पण त्याचीही cleaning जर आपण करत राहिलो तर त्या कधीच जुन्या किंवा त्यावर खूप जास्त धूळ आपल्याला दिसणार नाही. आता बटन म्हणजे स्विच बोर्ड साफ करणे हे फक्त सणासुदीच्या वेळेलाच आपण करताना बघितलेलं आहे. तसं एरवी आपण स्वतःही कधी केलेलं नाही, म्हणजे लग्नाआधी किंवा फारसं आपण त्याकडे लक्षही दिलेलं नाही. पण आत्ता जर प्रत्येक महिन्याला 2 महिन्याला आपण स्विच बोर्ड cleaning करून घेतली, सारखे सारखे आपले त्यावर हात लागत असतात, त्यातल्या त्यात किचनमधले स्विच बोर्ड तर त्यावर हात तर लागलेलेच असतात, पण आपण किचनमध्ये जे पदार्थ बनवतो त्याची वाफ जाऊन तिथे एक चिकटपणाही जाणवतो. त्यामुळे किचनमध्ये तर अत्यंत गरजेची गोष्ट आहे प्रत्येक महिन्याला स्विच बोर्ड cleaning ची. तर आता किचनमध्ये करताय म्हटलं तर सगळ्याच घरातली करायला काय हरकत आहे, अगदी 5 ते 10 मिनटं लागतात आणि ओल्या कापडाने सुद्धा होते. पण मी काय करते, काम अजून सोपं व्हावं म्हणून थोडंसं कॉलिन आहे ते कापडावर टाकून घेते, डायरेक्ट स्विच बोर्डवर टाकत नाही. आणि ओल्या कापडांनीही पुसताना अगदी पाणी टाकू नका स्विच बोर्डवर, कोरडा कापड असला तरीही चालेल किंवा मग कॉलिन टाकून पुसून घेतलं ना तर खूप इझिली आणि अगदी कमी वेळात सगळे स्विच बोर्ड एकदम क्लीन होऊन जातात आणि अगदी नव्यासारखे दिसतात. घरातल्या भिंतीवरही धूळ किंवा जाळी लागलेली असतात, त्यानंतर आपलेच कितीतरी हात त्याला लागलेले असतात. बऱ्याच ठिकाणी असा एखादा भाग असतो की तिथे सारखे हात लागलेले असतात आणि तो अगदी काळपट वाटतो बाकीच्या भिंतींपेक्षा. जर पेंट चांगल्या क्वालिटीचा केला असेल ना तुम्ही तर वारंवार ते स्वच्छ करत राहिलं ना तर तेवढी काळी ती भिंत होत नाही. जसं काही भाग आहेत तिथे सारखे सारखे हात लागतात, स्पेशली रियांशचे हात, कारण लहान मुलांना अशी सवय असते की हात धुतल्यानंतर कधी ते पुसत नाही, भिंतीला लावतात किंवा खेळून आल्यानंतर पूर्ण भिंतीला हात घासून जाणे. आपणही आपल्या लहानपणी केलेलं आहे, पडद्याला हात पुसणे, या सवयी लहानपणी असतातच, नंतर नंतर त्याचं म्हणजे या सवयी जातात. पण होतं असं की हात लागलेले दिसतात, मोस्टली त्याचेच हात दिसतात. आणि डायनिंगच्या या भागातही जेवता जेवता काही उडतं किंवा काही कटिंग होते, तिथेही मी कटिंग किंवा अशा बऱ्याचशा काही ना काही काम करत असते, तर तिथेही डाग पडलेले दिसले होते, तर तेही सगळे स्वच्छ करून घेतले. आणि पेंट जर चांगला असेल तर थोडंसं विम जेल टाकून स्क्रबनी घासून घेतलं ना सॉफ्ट साईडनी स्क्रबच्या, तर सगळा काळवंटपणा आहे तो सगळा निघून जातो आणि भिंती अगदी नव्यासारख्या म्हणणार नाही मी, पण जो भाग काळा झालेला असतो तो छान स्वच्छ निघतो. आणि घरातल्या भिंतीही स्वच्छ राहिला तर घर आपलं नव्यासारखंच वाटेल, कधीच जुनं वाटणार नाही. मंथली क्लिनिंगमधली पुढची cleaning आहे door cleaning. Main door cleaning, safety door cleaning हे तर आपण नेहमी नित्य नेमाने न चुकता क्लीन करत असतो, कारण तिकडून आपल्या घरी सगळेजण येत असतात, पाहुणे असू देत किंवा आपणही त्याकडे जास्त लक्ष देतो. पण आपल्या घरातले जे बाकीचे आतमधले डोर आहेत ते मागच्या वेळी तुम्ही कधी क्लीन केले होते तुम्हाला आठवतं का? जर केले नसतील आणि फक्त सणासुदीच्या दिवशी किंवा सणासुदीला तुम्ही त्याची cleaning करत असाल तर तसं न करता प्रत्येक महिन्याला किंवा ॲटलिस्ट 2 महिन्याला त्याची cleaning करणं चालू करा. घरात असले म्हणून काय झालं, पण त्यावरही मागच्या साईडनी पुढच्या साईडनी बरीच धूळ असते, कधी कापड किंवा आपलाच हात लागला तर तेच हात भिंतीला लागतात, बेडवर आपण तसंच जातो तेच हात घेऊन, तर त्यामुळे इतर ठिकाणीही डाग पडतात. तर प्रत्येक महिन्याला माझ्या सगळ्या घरातले जे डोअर आहेत ते सगळे मी क्लीन करून घेते. बेडरूमचं, त्यानंतर हे जे बाल्कनीचे डोअर आहे त्यावरही धूळ किंवा पाण्याचे थेंब सांडलेले असतात, तर तेही एकदा का क्लीन केले ना तर मिनिमम 15 दिवस तरी ते जसे आहेत तसेच राहतात. त्यानंतर हळूहळू त्यावर डाग किंवा हात लागणं चालू होतात आणि प्रत्येक 15 दिवसाला किंवा महिन्याला आपण त्याची cleaning करत राहिलो तर ते अगदी चमकतील आणि नव्यासारखे दिसतील. झाडून घेणे, पुसून घेणे या गोष्टी तर आपण दिवसातून 2 कधी-कधी 3 वेळाही करतो. पण आता माझ्याकडे ज्या गोष्टी किंवा जे फर्निचर मी केलेलं आहे ते मुव्हेबल नाही आहे, जसं बेड किंवा साईड टेबल, वॉर्डरोब, ड्रेसिंग. पण तुमच्याकडे जर या गोष्टी मुव्हेबल असतील तर प्रत्येक महिन्यातून थोड्या मूव्ह करून, थोड्या बाजूला सरकवून त्याखाली बरीचशी धूळ असते ती क्लीन करून घेतली तर दिवाळीला किंवा नवीन वर्षाला एकदाच क्लिनिंगचा सगळा भार पडत नाही.
जेव्हा आपण वर्षातून एकदाच या गोष्टी क्लीन करतो तेव्हा इतकं अंगावर काम आल्यासारखं वाटतं. म्हणून एकीने नाही, दोघांची हेल्प असेल तर हे काम लवकर होतं, म्हणजे सरकवताही येतं. सरकवणं एकीला अजिबातच पॉसिबल नाही आहे. तर घरातले जे मेंबर्स असतील तर त्यांची हेल्प घेऊन आपण या गोष्टी प्रत्येक महिन्याला, 2 महिन्याला वारंवार करत राहिलो तर त्याखाली इतका धूळ किंवा जाळी जळमटं लागणार नाही. मग तो साईड टेबल असू देत, तुमचा वॉर्डरोब असू देत, ड्रेसिंग असू देत, स्टडी टेबल किंवा असेच टेबल ठेवलेले असतात जे स्टोरेजसाठी आपण यूज करतो, तर ते थोडेसे सरकवून त्याखालची जी माती आहे किंवा कचरा आहे तो सगळा काढून व्यवस्थित पुसून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं आणि जाळी जळमटही त्याच्यामागे बरीच लागलेली असतात, तीही सगळी क्लीन करून घ्यायची. आणि ही सगळी मंथली cleaning हे एका दिवसाचं काम नाही आहे. एकाच दिवशी केलं तर हेही काम खूप अंगावर पडल्यासारखं होतं आणि त्यातल्या त्यात एकटीने केलं तर आजारी पडणं शक्य आहे. त्यामुळे एकटीने करायचं नाही, घरातल्या लोकांची हेल्प घ्यायची किंवा मग हे जे मंथली काम आहे किंवा cleaning आहे ते याच्यासाठी कमीत कमी 2 ते 3 दिवस तरी काढायचे. तर आता माझं सगळं cleaning झाल्यानंतर मी व्यवस्थित पूर्ण घर झाडून घेतलं आणि पुसूनही घेतलं. Living room, dining area, bedrooms, entrance सगळ्याची cleaning करून झाली. पण आपल्या घरातील सगळ्यात मोठी cleaning आणि खूप जास्त ज्यासाठी आपल्याला वेळ लागतो तो म्हणजे किचन cleaning. आता किचनची डीप cleaning आपल्याला प्रत्येक महिन्यातून करायचं नाही आहे. आपलं काम सोपं आणि टप्प्याटप्प्याने केलं ना तर ते सोपं होतं, नाहीतर मग एकदमच अंगावर पडतं आणि आपल्याला या सगळ्या गोष्टीनंतर नकोशा वाटतात, म्हणून आपण त्याची cleaning च करत नाही. पण टप्प्याटप्प्याने आपल्याला जेवढं झेपतं किंवा आपली कुठली गोष्ट जास्त खराब झालेली आहे, काय आपल्याला वारंवार करण्याची गरज आहे, हे आपल्याला आपले कामावरून किंवा सततच्या रुटीनमधून आपल्याला या गोष्टी कळतात. तर प्रत्येक महिन्यातून पूर्ण किचनची डीप cleaning नाही, पण काही ट्रॉली साफ करणं, काही शेल्फ साफ करणं, त्यानंतर फ्रीजची cleaning, या सगळ्या गोष्टी मंथली केल्यानंतर आपल्या अंगावर पूर्ण भारही पडत नाही आणि आपलं किचनही ऑलमोस्ट स्वच्छ राहतं. कारण प्रत्येक 15 दिवसालाही किचनमधल्या काही गोष्टी आपण क्लीन करायच्या असतात. त्याचप्रमाणे महिन्यासाठीही आपण काही गोष्टी अशा ठेवलेल्या असतात ज्या फक्त आपण महिन्याला क्लीन करायच्या असतात. तर आता हा जो शेल्फ आहे तो पूर्ण मी क्लीन करून घेतला, छान सगळे कंटेनर आहे ते बाहेर काढले, स्वच्छ पुसून घेतला आणि त्यानंतर परत आता जे कंटेनर धुवायला काढायचे होते ते सगळे धुवून काढले आणि आता व्यवस्थित सगळे अरेंज करून ठेवते. प्रत्येक रूमचं काम जर आपण व्यवस्थित सेग्रिगेट करून ठेवलं, म्हणजे बेडरूममध्ये आपल्याला प्रत्येक 15 दिवसाला किंवा महिन्याला काय cleaning करायची आहे हे जर आपल्या लक्षात राहत नसेल ना तर सगळ्यात सोपी गोष्ट सांगते, ती म्हणजे लिहून ठेवणे की आपल्याला काय cleaning करायची आहे. कधीकधी आपल्याला गोष्टी करायच्या असतात पण त्या आपण विसरून जातो. आपली इतर एवढी कामं असतात की लक्ष राहत नाही किंवा कंटाळा येतो. पण तीच गोष्ट जर आपण लिहून ठेवली तर ते काम आपल्याला पूर्ण करायचं आहे यासाठी आपण प्रयत्न करत असतो. म्हणून जर शक्य होत असेल तर लिहून ठेवा. आपण नेहमीच म्हणतो की ही कामं नेहमीचीच आहे, त्यात काय लिहून ठेवायचं, पण खरंच सांगते एकदा हे तुम्ही ट्राय करून बघा. बेडरूममध्ये काय cleaning आहे, लिव्हिंग रूममधली काय cleaning आहे, किचनमध्ये या महिन्याला तुम्हाला काय क्लीन करायचं आहे, किंवा इतर ठिकाणी आता बऱ्याच जणांची घरं छोटी असतात किंवा मोठी असतात, त्यावरून आपलं cleaning डिसाईड होतं. पण त्याप्रमाणे आपण जर सगळी कामं सेग्रिगेट केली, डिवाईड केली, टप्प्याटप्प्याने केली तर पूर्ण घर स्वच्छ राहणारच आहे. मग ते घर छोटं असू देत किंवा खूप मोठं असू देत. तर आता इथे फ्रीज मी क्लीन करून घेतलं आहे आणि प्रत्येक महिन्याला फ्रीजची cleaning माझी होत नाही. खरंच सांगते, मी किती गोष्टींना तुम्हाला मोटिवेट करते, पण कुणीतरी मला फ्रीज cleaning साठी मोटिवेट करत जा. माझं सगळ्यात कंटाळवाणं काम आहे फ्रीज cleaning. कधी कधी 2 महिनेही होऊन जातात आणि फ्रीजची cleaning होत नाही. तर फायनली आज मनावर घेतलं आणि फ्रीजर आणि फ्रीज दोन्हीही व्यवस्थित क्लीन केले. त्याच्या आतमधले जे काही सगळे होते काय म्हणतात त्याला आयटम्स, ते सगळे बाहेर काढले, स्वच्छ धुवून घेतले आणि व्यवस्थित अरेंज करून आता माझा फ्रीज व्यवस्थित ऑर्गनाईज झालेला आहे. आणि लवकरच मी तुमच्याशी फ्रीज ऑर्गनायझेशनचाही व्हिडिओ शेअर करणार आहे. मंथली cleaning मध्ये या व्यतिरिक्तही अशा cleaning आहेत ज्या मंथली कराव्या लागतात, पण त्याची cleaning सेपरेट फक्त तीच cleaning करावी लागते. तर तेही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला तसं कमेंट करू शकता तुम्ही. आता माझं महिन्याभराचं cleaning झालेलं आहे ऑलमोस्ट. आता मी कमीत कमी 8 ते 10 दिवसांसाठी तरी फ्री आहे. आणि आजच्या व्हिडिओतून तुम्हाला थोडी जरी हेल्प झाली असेल तुमच्या cleaning साठी तर तेही मला कमेंट करून सांगितलं तर मला खूप छान वाटेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून सांगा. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.